बघायचं नाहीये. भानुदास डोळ्यात अंगार घेऊन रवी काकांना बोलतात. त्यांनी हात एवढ्या जोरात झटकला होता की त्या धक्क्याने काका पडणार तोच अनिल त्यांना सावरतो. काका एक नजर भानुदासकडे बघत सरळ बाहेर निघून जातात. त्यांना आता एक क्षण पण तिथे थांबवणं जमणार नव्हतं. मामा, मी अजून शांततेत विचारतोय तुम्हाला, या नात्याला होकार द्या, नाहीतर. अनिल बोलत असतोच की नाहीतर काय? हा, तू पण तुझ्या बापासारखीच धमकी देणार आहे का आता मला? कोमल माझी मुलगी आहे, तिचं लग्न कोणाशी करायचं हे फक्त मी ठरवणार. तुम्हाला कोणालाही यात बोलण्याचा अधिकार नाही. भानुदास बोलतात. बरोबर, मुळात लग्न तिला करायचं आहे तर ती स्वतः तिचा जोडीदार निवडेल. कोमल इकडे. एवढा वेळ शांत बसवलेले शशिकांत कोमलला पुढे बोलवतात. त्याचनंतर भानुदास तर तिच्याकडे बघतच राहतात, पण घाबरत का होईना कोमल पुढे येते. नीट विचार करून उत्तर दे कोमल, तुला आमचा रोहन पसंत आहे? आयुष्यभर त्याच्याबरोबर संसार करायला तू मनापासून तयार आहेस का? शशिकांत कोमलला विचारतात. यावर कोमल एक नजर तिच्या वडिलांकडे आणि आईकडे बघते. नंतर त्यांच्यावरून नजर हटवून ती रोहनकडे बघते, तर त्याच्या डोळ्यात तिला फक्त तिचीच आस दिसत होती. तशी ती त्याच्याकडे बघतच मध्येच मान हलवते. तसं इकडे रोहनच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. भानुदास तर कोमलचा होकार आहे हे समजताच मागच्या सोफ्यावर कोसळतात. भयंकर रागाने ते कोमलकडे बघत होते. तसे ती रागातच तिच्याकडे येत तिच्या हाताला हिसका देत तिला स्वतःकडे वळवतात. कोणाला काही कळायच्या आत ते कोमलवर हात उचलणार की त्यांच्या आणि कोमलच्या मध्ये दामिनी येऊन थांबते. तसे भानुदासचे हात जागीच थांबतात. मामा प्लीज शांत व्हा. हे पहा, फक्त एकदा माझं ऐकून घ्या. दामिनी अगदी हळू पण तेवढ्यात गोड आवाजात भानुदासला बोलते. भानुदास तर क्षणभर तिच्याकडे बघतच राहतात, पण क्षणाभरात परत भानावर येत दामिनीला बोलू लागतात. बाप आणि लेकीच्या मध्ये येणारी तू कोण? कोणत्या हक्काने तू माझा हात अडवलास? नाही म्हणत दामिनीने पण आता त्यांचा आवाज चढवलाच होता. आणि ते बघून अनिल पुढे जाणार की दामिनीचा आवाज त्याच्या कानावर पडतो. रक्ताचं नसलं तरी बापलेकीचं नातं आहे आपलं मामा. तुम्हाला जशा कोमलताई आहेत जशीच मी पण तुमची लेकच आहे. दामिनीचं हे उत्तर ऐकून का माहीत नाही पण रागात असणारे भानुदास क्षणात शांत होतात. किती ताकद होती बाप लेक या शब्दात.
त्यांच्या नकळत ते दामिनीला त्यांचीच लेक समजून आता बोलू लागतात. मामा, इथे सगळ्यांना माहीत आहे की कोमलताईचं भलं व्हावं, त्यांच्या वाटेला कधी दुःख येऊ नये, त्यांनी सुखात संसार करावा. जर असं कोणाला वाटत असेल तर ते तुम्ही आहात. बाप असतोच असा बाप असतोच. हे चांगलंच आहे. चांगलं ओळखू शकतो की त्याला लेकीचं सुख कशात जास्त आहे. तुम्हाला पण एक गोष्ट माहीत आहे, पण तुमचा राग यात आडवा येतोय. एकदा, फक्त एकदा तुमचा राग बाजूला ठेवून फक्त तुमच्या कोमलचा विचार करा. आणि लोक काय म्हणतील, समाज, इज्जत, पैसा, पाणी, संपत्ती या सगळ्या गोष्टीत कोमलताईचं सुख नाहीये मामा. त्यांचं सुख त्या एका व्यक्तीमध्ये आहे, जे सुख त्यांना रोहन भाऊजीबरोबर राहून मिळेल ना, ते सुख तुम्ही पैशाने विकत घेऊन त्यांना देऊ शकणार आहात. दागदागिन्यांनी समजून ठेवणाऱ्या पेक्षा त्यांची मनापासून काळजी घेणारा, त्यांना जपणारा जोडीदार त्याच्यासाठी योग्य असेल, असं नाही वाटत का तुम्हाला? आता इथे सोन्याने समजून ठेवायला आपल्या घरची लेक आहे काय, शॉपची वस्तू नाहीये. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय की नाही ते. दामिनी खूप आपुलकीने मामांना समजावते आणि नवल म्हणजे एवढा वेळ आरडाओरडा करत असणारे भानुदास पण आता शांततेत बसून तिचं बोलणं जे आहे ते ऐकत होते. सगळे असे अचानक होऊन त्याच्याकडे बघत होते. दामिनीचं बोलणं ऐकून भानुदास एक नजर कोमलकडे बघतात, जी भरल्या डोळ्याने त्याच्याकडे बघत होती. तसे तसे तिच्याजवळ जातात. तुझं खरंच या मुलावर प्रेम आहे? एवढाच काय तो प्रश्न येतो भानुदासकडून कोमलला. त्यावर ती पण त्यांच्याकडे बघून हो मध्ये मान हलवते. तिचा होकार समजून भानुदास दीर्घ श्वास घेतात आणि रोहनकडे वळतात. बाकी सगळे फक्त बघण्याची भूमिका करत होते. माझ्या मुलीला किती ओळखतोस तू? तिला कधी काय हवं असतं? तिचा स्वभाव खूप हट्टी आहे. एकुलती एक आहे ना, खूप लहान वाढवली आहे मी तिला, तर खूप लाडात वाढवली आहे मी तिला. तू खरंच तिचे सगळे हट्ट पुरू शकशील का? भानुदास नजरेचा रोख रोहनकडे रोखत त्याला बोलतात. तिचे सगळे हट्ट मी पूर्ण करेल की नाही ते नाही सांगू शकत, पण मी एवढं खात्रीने सांगू शकतो की तिच्या डोळ्यात कधी पाण्याचा एक थेंबही येऊ देणार नाही. हे माझं कुटुंब आहे, आज माझ्या मागे उभं आहे. पुढे जाऊन तर काही झालं तरी मला फोडून काढतील, पण तिला कधीच एकटं पडू देणार नाहीत. विश्वास ठेवा माझ्यावर. रोहन पूर्ण वेळ शांत होता, पण आता पण आता जेव्हा बोलत होता तर सगळेच भावूक झाले होते. काय बोलला होता तो? नाही नाही म्हणायला पण भानुदास प्रभावी झालेच होते. लेका एवढ्याशा गोष्टीसाठी कोण रडत बसतं रे? काय रे तू पण? भानुदास रवी काकाच्या गळ्यात हात टाकत बोलतात. तसं आता खुशीत असलेलं रवी कपाळावर आठ्या पाडून त्यांच्याकडे बघू लागतात. मी रडत होतो कधी मला तर नाही माहिती. तरी रवी भानुदासकडे बघत बोलतात. अरे आता बाहेर उभा होतास तेव्हा रडत होतास ना? नाही, आम्ही बघितलं सगळ्यांनी इथून. भानुदास आज चकित होत बोलतात आणि बाकी सगळे मात्र दामिनीकडे डोळे मोठे करून बघू लागतात. एकमेव अनिल मात्र तोंडावर हात ठेवून बसत होता. अहो मामा, आता काय तुमच्या पुढे? अनिल पुढे काही बोलणार तो शशिकांत त्याला हात दाखवून शांत बसवतात. तो पण त्याचा वडिलांचा मान राखत शांत होतो. हा मॅटर माझा आणि तुझ्या मागचा आहे. तू यात मध्ये पडू नको. तू एवढा पण मोठा झाला नाहीयेस की समोरच्या माणसाची या टोनमध्ये बोलशील. नात्यास भान ठेव. मामा आहेत ते तुझे. शशिकांत अनिलवर नजर रोखून जे आहे ते बोलतात. तसा अनिल जो आहे तो पण कधी न बोलता खाली मान घालून एक दोन पावलं मागे होतो. त्याच्या वडिलांना शब्दांखातर फक्त आज ती जी काही मागे हटला होता तर यावरूनच त्याच्यावर झालेलं संस्कार दिसून येत होतं. भानुदास तर अनिल आणि शशिकांतकडे बघतच राहतात. ते आज ओळखत नव्हते अनिलला. समोरासमोर दाखवत नसले तरी लांबून का होईना अनिलची ख्याती त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. त्याचं रोख, त्याचं ठोक बोलणं, मुद्दे, भांडण आणि एखाद्या चांगल्या कामात नडला तर त्याला पद्धतशीर घोडे लावणे असू द्यात, सगळं काही त्यांच्या कानावर पडत होतं. त्यामुळेच आज जेव्हा अनिल समोर आला होता तेव्हा ते चपापले होते. भानुदास, मी तेव्हा पण सांगितलं होतं की आता परत सांगतोय, जे काही झालं यात माझी किंवा गोदाची चूक नव्हती. जरी मी तुझ्या मोठ्या बहिणीला बघायला आलो असेन पण तरीही त्यांच्या बघण्याच्या आधीच मला गोदा आवडली होती. बघता क्षणी ती माझं मन हरून बसली होती तिच्यावर आणि मनात गोदावरी जागा देऊन मी जर दुसऱ्या कोणाशी लग्न केलं असतं तर मला नाही काही वाटलं नसतं. मुलीला तडजोडच करावी लागणार असते. शशिकांत सगळं काही सरळ सोपं भाषेत बोलून मोकळे होतात. त्याचनंतर त्यांचं बोलणं आता कुठे भानुदासला पटलं होतं. आता कुठे ते विचार करू लागले होते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.